तर भाषण वगैरे काही मी देणार नाही, मला तसंही सवय नाहीये आणि सरांचं बोलून झाल्यानंतर तर मला बोलण्याची गरज नाहीच आहे. पण अं, थोडं सर म्हणताय की मार्गदर्शन करायचं आहे तर करते. तर जी सिच्युएशन सरांनी सांगितली आहे, ते स- जे सर्व तुम्हाला इथे बोर्डला जेवढं काही सरांनी सांगितलं ते माझ्यासोबत घडलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की तुम्हाला अनुभव शेअर करणं खूप गरजेचं आहे. तर अं, इथून कोणा म्हणजे सरांनी सर्वात अगोदर क्वेश्चन विचारलाय तुम्हाला की एज्युकेशन कशासाठी घेतात. तर तेच मी म्हणते, एज्युकेशन तुम्ही कशासाठी घेतात? एटी पर्सेंट मुलींचं ते एक आहे की लग्न चांगल्या घरी करायचं आहे, नवरा चांगला भेटला पाहिजे आहे. काही असो, ते माझं पण आहे. <laughs> मला पण वाटलं की मला नवरा चांगला भेटावा म्हणून आहे ना. एटी पर्सेंट तरी मुलींचं आहे की मला नवरा चांगला भेटला पाहिजे. मुलांचं हे आहे की मला मुलगी चांगली भेटली पाहिजे, आहे ना. तर तेच मी सांगेल की माझं काही एवढं ध्येय वगैरे काय होतं नाही. मी दहावी पर्यंत गावाला शिकली, बारावी आर्ट मध्ये झालं आणि त्याच्यानंतर मग ग्रॅज्युएशन केलंय आरटीएम मध्ये, कारण माझ्याकडे ऑप्शन नव्हतं, आर्ट होतं माझं. तर आणि मला एज्युकेशनचं काहीच अवेअरनेस नव्हतं. आई बाबा आई बाबा सगळं पॉझिटिव्ह होते शिक्षणाच्या बाबतीत. आम्ही तिघ्या बहिणी होतो. त्यांनी म्हटलंय की मुलींना खूप शिकवायचं आहे, तर त्यांचं होतं, मला पण शिकायचं होतं. लग्नाच्या वगैरे भानगडीत काही पडण्याचं काही हे नव्हतं. मी ग्रॅज्युएशन पर्यंत अं, काहीच मला डोक्यात काही नाही, फक्त घ्यायचं आहे शिक्षण म्हणून घेतलं. त्यामुळे आर्ट मध्ये मला काहीतरी मोठं करायचं होतं, बट माझ्याकडे काही गायडन्स नव्हतं आणि अवेअरनेस तर बिलकुल नाही शिक्षणाचं. मला फक्त घेणं म्हणजे घेणं एज्युकेशन. आणि मला जास्त करून स्पर्धा परीक्षा, कलेक्टर ह्या सगळ्या गोष्टीकडे जास्त ओढ होती. त्याच्यामुळे मग माहित होतं आर्ट करून पण करणार करताच येते. आणि बीएससी वगैरे तर नाही, इंग्लिश म्हणजे मला डोक्याच्या वर होतं. मला बारावी पर्यंत म्हणजे दहावी पर्यंत मी कसं तरी केलं, बिलकुल बाउंड्रीवर पास झाली मॅथ आणि सायन्स. मी म्हंटल बिलकुल नाही, सायन्स मी घेणार नाही. अकरावी बारावी आर्ट, कारण बारावी मध्ये ऐंशी पर्सेंट होते. मी म्हटलं आर्ट तर बिलकुल जमते आपल्याला. तर मग आली आरटीएम मध्ये. तिथे पण इंग्लिशची भीती होती, पण मला घ्यायचं होतं इंग्लिश लिटरेचर, थोडं होतं लिटरेचरचं थोडं क्रेज होतं, पण इथे नव्हतं. तर तरी पण थोडं पैसे त्याच्यामुळे मग मामाकडे राहणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे मी ठीक आहे म्हटलं, मराठी लिटरेचर घेतलं इथे.
तेव्हा मी घेतलाय म्हणजे माझं ना फायदा नाही झाला असं काही नाही, कारण मी एम ए त्याच्यातूनच केलं, सेट झाली त्याच्यातूनच, तर ठीक आहे. बट मला काय करायचं हे गोलच नव्हतं माझ्याकडे. फक्त म्हणजे एक डिग्री हवी आहे. आणि ते म्हणतात ना, मुलीचं असते शिकून राहणं, म्हणजे मग नवरा चांगला भेटते. हे थोडं नाही, थोडं घरच्यांचं पण असते ना, आपलं पण असते. त्याच्यामुळे मी ठीक आहे ना, घेऊन घेते, बीए करून घेते. खूप एन्जॉय केला बीए मध्ये, आरटीएम मध्ये. आणि मी सांगते ना, आयुष्यात कधीच बारावी नंतर ना नागपूर नागपूर युनिव्हर्सिटी आणि हे गडचिरोली युनिव्हर्सिटी कधीच चूज करायची नाही. एवढ्या फेकल्या युनिव्हर्सिटी मी आयुष्यात नाही बघितल्या. खूप फेकल्या युनिव्हर्सिटी आहेत. बारावी नंतर चुकून पण इथं आरटीएम मध्ये ऍडमिशन नका करू. आणि तिथं पण नाही, नागपूर युनिव्हर्सिटी, कारण मी दोन्ही अनुभव घेतले आहेत. एवढ्या फेकल्या युनिव्हर्सिटी कुठेच नाहीये. कारण मी इथे बीएड केलाय नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये, तिथे पण मला म्हणजे वीस मार्क्सनी फेल केलं होतं. म्हणजे काय म्हणतात त्याला, तेवढे मार्क्स मला कमी दिले होते. मी रिचेकला टाकलं, त्यांनी पंचवीस मार्क्स वाढवून दिले. एवढं बेकार युनिव्हर्सिटीचं काम आहे यांचं. त्याच्यामुळे बिलकुल एज्युकेशन हा दोन युनिव्हर्सिटी घेण्याचा विचारच नका करू. त्याच्यानंतर एम ए बी ए झाल्यानंतर थोडं झालं घरी वगैरे, थोडं प्रॉब्लेम्स थोडे म्हणजे आले, त्याच्यामुळे मग मी स्पर्धा परीक्षेकडे वळली. त्याच्यानंतर होतं माझ्या मनात की नाही, आता आपल्याला काहीतरी करायचं आहे. मी एम ए ला ऍडमिशन इथेच केली आरटीएम मध्ये, आणि मला स्पर्धा परीक्षेचं ओढ होतं. त्यात एक वर्ष बस, कारण गायडन्स काहीच नाही इथे, कुठेच नाही. फक्त ती एक लायब्ररी होती ते तहसीलमध्ये बस. त्याच्यानंतर इथे गायडन्स नावाची गोष्ट तर होतीच नाही, कोणी नाही. आरटीएम मध्ये तर कोणीच करत नाही. तेव्हा असं काय लेणं देणं नाही आपल्या लाईफशी, किंवा हे काय करतात मुलं काय लेणं देणं नाही. त्याच्यानंतर एक वर्ष गेलं मी. त्याच्यानंतर मला सर मिळाले दोन हजार एकवीस मध्ये काहीतरी मिळाले सर मला. माझी आमची सेकंड बॅच होती, त्यात यांनी पंधरा दिवस आम्हाला क्लासेस घेतले. आणि त्यानंतर कुठे माझा तो टर्निंग पॉइंट होता ज्या वेळेस मी सरांना भेटली. आणि खरंच मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात म्हणजे लकी पर्सन विचार करते की मी स्वतःला मानते की मी या व्यक्तीला भेटली, कारण तिथून माझं लाईफ चेंज झाली आहे. मी एम ए मी एम एचं काय देणं नाही, कोरोनामध्ये झाली मस्त, तर काही कॉलेजला जायचं नाही, काही नाही, बस स्पर्धा परीक्षा. अभ्यासाच्या बाबतीत हुशार म्हणजे होतं की अभ्यास करणं आहे म्हणजे करणं आहे. आणि माहित नाही ह्या व्यक्तींना वाटलं की ही मुलगी काही ना काही करू शकते, त्याच्यामुळे त्यांनी स्पर्धा परीक्षेचं गायडन्स मला केलं. मी झाली पहिल्या ह्याच्यातच मला छान मार्क्स होते, बट नाही काढू शकले, एवढं नाही निघू शकलं, कारण आपला अभ्यास तेवढा त्या हाय लेवलचा नव्हता.
तरी पण मी इथे एज्युकेशन घेतलंय. म्हणजे स्पर्धा परीक्षेत जेवढं काही गायडन्स होतं सरांकडून घेतलाय. क्लासेस पूर्ण सब्जेक्ट त्यांच्याकडून समजून घेतले आहे. आणि त्याच्यानंतर मग मी पुण्याला गेली. तिथे माझा नंबर लागला होता महाज्योतीतून. सहा महिने तिथे राहिली मी. आणि तिथे मग मी सेटचे क्लासेस, म्हणजे सेटला नंबर लागला होता महाज्योतीचा. तर तिथे गेले मी सहा महिने क्लासेस. म्हणजे मी क्लासला तर गेली नाही, पण मी याचा अभ्यास केला एमपीएससीचा. तिथे पण कळलं मला की जे सरांनी शिकवलं ते पुण्याला तेच होते स्पर्धा परीक्षा क्लासमध्ये. आणि माझ्या म्हणजे माझे जे जिथे आम्ही लायब्ररीमध्ये बसत होतो तिथे जे ताई दादा होते त्यांचे पन्नास हजाराचे क्लास होते एमपीएससीचे. आणि त्यांनाही तेच शिकवलं जात होतं जे सरांनी मला शिकवलं इथे. मी म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी मी शिकून आहे इथे अगोदरच. मला पन्नास हजार हजार म्हणजे हे सगळे लावायची गरजच नाहीये. मी त्या त्या गोष्टीतून म्हणजे अवेअर तर झाली की इथे पण तेच शिकवलं जाते आणि तिथे पण तेच शिकवलं, कारण सर तिथून शिकून आले, त्यांना माहित होतं की स्पर्धा परीक्षेमध्ये काय असते म्हणून. तर मी तर त्या भानगडीत पडलीच नाही क्लासेसच्या वगैरे. मी स्वतःचा अभ्यास केला सहा महिने आणि मी मजा होती, माझं प्लस पॉईंट होतं सगळ्या स्पर्धा परीक्षा मला काढायची होती, म्हणजे स्पर्धा परीक्षा माझं जग होतं. तिथून काही नाही काहीतरी बनून निघायचं आहे बा, अशा या सगळ्या गोष्टीमध्ये होती. बट इथे आल्यानंतर पुन्हा थोडं गॅप केलं, बीएड बीएड ला ऍडमिशन केली नागपूरला. त्याच्यानंतर मग एक वर्ष थोडं ते एन्जॉय मध्येच गेलं. नाही, स्पर्धा परीक्षेत थोडं क्रेज सुटलं होतं, कारण मी बस पुण्यावरून आली होती.